इयत्ता नववीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील तिफन ही कविता विठ्ठल वाघ यांनी लिहिलेली आहे. या कवितेमध्ये पेरणी, बैलांविषयीचे प्रेम, पावसाच्या दिवसातील मातीचा सुगंध, शेतकऱ्याचे स्वप्न, पावसाच्या आगमनामुळे शेतकऱ्यांना होणारा आनंद, त्याशिवाय शेतीकामाची लगबग याचे सुंदर चित्रदर्शी वर्णन या कवितेत दिसून येते. आता ही कविता आम्ही आपल्यासमोर सादर करणार आहोत.
काया मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. ईज नाचते थय थय, ढग ढोल वाजवते, ढग ढोल वाजवते, तिफन चालते. नंदी बैलाच्या जोडीले सदा शिव कालते, वटी बांधून पोटाले पारावती उन्हारते, वटी पोटाले बांधते, जोई काठीले टांगते, जोई काठीले टांगते, त्यात तानुल लळते, त्यात तानुल लळते, ढग बरसते, तिफन चालते, तिफन चालते. काकरात बिजवाई जस हसर चांदन, धरतीच्या अंगोपांगी लाळा नवसात गोंदन, सरी वरी सरी येती माती नाती धुती होते, तिचा कस्तुरीचा वास भुल जीवाले पाळते, भुल जीवाले पाळते, वाट सांजिले पाहते, मैना वाटुली पाहते, राघू तिफन हानते, राघू तिफन हानते, ढग बरसते, तिफन चालते, तिफन चालते. वला टाकती तिफन शीतू वखर पाहते, पाणी भिजल ढेकूळ लोणी पायाले वाटते, काया ढेकळत डोया हिरव सपन पाहते, डोया सपन पाहते, काटा पायात रुतते, काटा पायात रुतते, लाल रगत सांडते, लाल रगत सांडते, हिरव सपन फुलते, हिरव सपन फुलते, ढग बरसते, तिफन चालते, तिफन चालते. काया मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. ईज नाचते थय थय, ढग ढोल वाजवते, ढग ढोल वाजवते, तिफन चालते. धन्यवाद.